नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
हा, तर आज आम्ही
माझ्या मम्मीच्या घरी.
हा, आणि माझ्या सासूबाईच्या घरी. ही रोज तिच्या सासूबाईच्या घरी राहती.
आज मी यायला यायच्या सासूबाईच्या घरी आणलं.
हा, तर वडा आहे ना?
हा, वडा आहे.
आपल्या घरी वडा नाही का ग?
नाहीये.
तू कधी करतच नाही. आता उन्हाळ्याचा कर, मुगाचा आणखीन.
नाहीच. उडदाचा आणि मुगाचा मिक्स करते आणि मठाचा मुगाचा वेगळा वेगळा, जसं पैसे तसे करता येते. आता करण मी.
कांद्यात जो वडा करते तो लय भारी लागतो.
कोरडा.
त्याला भाजून घेत असते तव्यावर आणि कांद्यामध्ये बनवते, त्याला एकच नंबर लागतो. थोडे शेंगदाणे बी टाकते त्याच्यात कुटून.
मग मम्मी करते तसं.
हा, तर ह्यो रशात करेल आज आहे ना?
हा, निकितानं रशात केला. हा माझ्या भाऊजाईन केला बघा.
काळ्या मसाल्यात. आणि इथं सलाडचे आयटम भरपूर आहे.
काहून तर माझी मम्मी भाजीपाला ऐकती.
मामी आमच्या आता त्यांनी
नवीन उद्योग चालू केला.
व्यवसाय.
हा, व्यवसाय चालू केला.
भाजीपाला विकते ते 2-3 तास सकाळी सकाळी. आणि मग सगळ्या प्रकारचं काकड्या, बीट, गाजर.
सगळं राहतं. आता मी बी चालवली याच्यात मला.
हा, पौदी.
ऐ. या. पा.
हा, हे कोणतं तूप आहे?
हे म्हशीचं आहे, हे गाईचं आहे.
ह्या पहा, याच्या कलरमध्ये कसा फरक आहे मंडळी.
हे गाईचं आणि हे म्हशीचं आहे पा.
हे गाईचं आम्ही संगमनेरहून आणलं.
हा, म्हशी.
त्याला आम्ही सांगितलं नव्हतं जाण्यापूर्वी की आम्हाला तूप लागन म्हणून, नाही तर ते 2 किलो अरेंज करून ठेवत असते.
आणि हे माझी मम्मीची मैत्रीण न करते बघा. मी तुम्हाला मागच सांगितलं की त्या मावशी खूप छान तूप करता म्हणून. तर त्यांनी आता 1 किलो पाठवलं, आता केलेलं होतं तर आता कायम तुलाच करून ठेवा जाईन म्हणे मी, कारण की तू नेहमी नेती तर. आणि छान राहते यांची बी तुपाची चव.
हा, तर हे भाजीपाला सिटीतून चालला आता सोनूची मम्मीच्या घरी.
काऊन माझ्या मम्मीला जाणत असते मी नेहमी भाजीपाला आमच्या इथून, पण आता मी भाजीपाला विकती ना, मग मम्मीने दिला मग यावेळेस पुदिना दिला, गाजर दिले, वांगे दिले, बटाटे दिले, काकडी दिली.
हा. बर, तर हप्ताभरचा भाजीपाला होऊन गेला तुला, आहे ना?
हा,
तर चला मंडळी जेवायला. ही
थांबा ना, थांबा 2 मिनिटं सोनू. ऐ ग. आणि हे पा, शेवग्याची शेंगा बी होत्या, पण मी म्हटलं आमच्या इथं वावर येत, आमच्या वावरात भरपूर शेवग्याच्या शेंगा आहे, म्हणलं शेवग्याच्या शेंगा नको देऊ.
आपल्या इथे किती झाडं आहे शेवग्याचे?
तर माझ्या मम्मीचा मस्त व्यवसाय चालतो. माझ्या मम्मीची माझे जर जे व्हिडिओ पाहत असेल ना, त्यांनी माझ्या मम्मी कुणाच भाजीपाला घ्यायचा. माझ्या मम्मी नारेगावला राहती.
2-3 तासामध्ये बी रोज मजुरी पाडते त्या.
हा, रोज मजुरी सकाळी सकाळी जाऊन पाडत्या आणि तेवढंच मग संसाराला हातभार होतो.
आणि त्याला भाजीपाला वगैरे मग सगळा तो फ्रीमधला राहतो समजा.
घरचा राहतो ना, 100 रुपयाचा रोज.
हा, भाजीपाला भरपूर लागतो, तर त्यांना भाजीपाला वर जो खर्च व्हायचा तो बी वाचायला लागला.
आणि आणखी माझी मम्मी जेव्हा भाजीपाला विकायला जाते ना, तेव्हा माझ्या मम्मीला म्हणतात सगळ्याजणी की तुम्ही ती सोनूची आजीच आहे ना, तर माझे व्हिडिओ बघत जा नक्की.
हा, आमच्या सासूबाई कोण भाजीपाला घ्या.
असं डबल मला म्हणायचं होतं.
हा.
यायला कसं कळालं?
लवकर टोपलं डोक्यावर विकतात ते सध्या.
हा, डॉक्टर.
कारण सिटीमध्ये गाड्या उचलून नेते. गाडी लावणार आहे एका ठिकाणी, पण ते अजून उचलून वगैरे नेते ना महानगरपालिकेवाले.
तर मग फिरूनच विकते सध्या.
हा, तर चला मग जेवायला.
या मंडळी जेवायला मग.
ताट वाट पाहू राहिलं. चला, बाय, धन्यवाद.
धन्यवाद.